साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे अनकंडिशनल लव्हचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते Unconditional Love प्रेमाची नवी सुरुवात भाग चौदा. काय रे, आता घाबरलास की काय? त्या दिवशी लय माज आला होता ना रे तुला, खूप जास्ती शहाणपणा करत होतास काय? आता बघ, आज नाही तुझी हाडं मोडून खिळखिळी केली तर नावाचा सम्राट नाही. फौज घेऊन आलोय फौज.
तो त्याच्यासोबत घेऊन आलेल्या
चार पाच छपरी पोरांकडे इशारा करत म्हणाला. त्याच्या या बोलण्यावर खरं तर क्षितिजला हसूच आलं. ए ए हसतोस काय? मी काही जोक केला काय हसायला? तो रागाने समोर येत दात ओठ खाऊन म्हणाला. नाही, तू जोक नाही केलायस, पण मला हसायला आलं. हे हे असं कामधंदा वगैरे सोडून अशी फालतूगिरी करण्यात कसा काय वेळ घालवू वाटतो तुम्हा लोकांना? तुझ्याकडे असेल रे वेळ, मला फुकटचा वेळ नाहीये हा. सो तुम्हीही निघा आणि मलाही निघू द्या. विल्यम चल, आणि त्या दिवशीसाठी सॉरी म्हणत क्षितिज कारचं डोर उघडणार तसा सम्राट पुढं आला आणि क्षितिजला त्याच्याच कारवर ढकलत त्याची कॉलर पकडली. अय अय अय, सॉरी म्हणजे काय हा? असा जाऊ देणार नाहीये हा मी तुला. त्या दिवशी अवनी समोर माझ्यावर हात उगारलास काय?
त्याला हात उगारणं नाही, धुलाई करणं म्हणतात.
क्षितिज हसत म्हणाला. आणि आपल्या बोलण्याचा त्याच्यावर काहीच परिणाम होत नाहीये हे पाहून, शिवाय आपल्याच लोकांसमोर पुन्हा तो आपलं हसू करतोय पाहून सम्राटला क्षितिजवर राग येत होता. ए, जास्ती बोलतो आहेस, आत्ताच्या आत्ता इथे गाडेन हा, सम्राट म्हणत होता. हे पाहून विल्यम ही दुसऱ्या बाजूने धावत आला. प्लीज थांबवा हे सगळं, सरांना सोडा, नाही तर माझ्या इतकं वाईट कोणीही नसेल, विल्यम त्याच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला. विल्यम, काम डाऊन, याच्यात काय दम आहे मला मारायला ते मला कळलंय, कारण त्याच्यात दम असताच ना तर असे चार चिरकुट घेऊन आला नसता सोबत. आईला, हा तर हलक्यावर घेतोय आपल्याला पाटील भाऊ, आणि तुम्हीही गप राहिलाय. तुम्ही फक्त आदेश द्या, मग बघतो आम्ही सगळे ह्याला, कोणीतरी त्यांच्यातलं म्हणालं. ए ए काय रे, जास्तीचा माज आलाय तुला, आज मी सोडत नसतो, पण त्याआधी माझ्या अवनीच्या घरात तू का राहतोय? काय इरादा काय आहे तुझा? माझ्या अवनीपासून दूर राहायचं हा, ती फक्त माझी आहे.
तुझी आहे. नाही पण असं कुठं लिहिलंय का? क्षितिज असं बोलला आणि ए त्याच्या लोकांनी एकदमच कल्ला केला आणि क्षितिजवर काठ्या उगारल्या. एवढ्यात गळ्याजवळ असलेला त्याचा हात ताकदीनिशी क्षितिजने खाली केला आणि त्याला एकच लात मारली. तसा तो बाजूला असलेल्या पुलाच्या कठड्यावर आदळला. तसे सगळेच काठीधारी क्षितिजच्या अंगावर त्याला मारायला धावले. मग मात्र क्षितिज आपला बचाव करत एकेकाला चोपू लागला. विल्यम मात्र लगेचच त्याची बंदूक काढू लागला, कारण आता तिचा वापर करावा लागणार असंच दिसत होतं. त्याशिवायही हे लोक जायचं नाव घेतील असं काही दिसत नव्हतं. पण तोपर्यंत सम्राटने क्षितिजवर मागून वार केला आणि त्याच्या डोक्यात जोरात काठी मारली. तसं त्याने जोरात आपलं कपाळ पकडलं, पण क्षितिजच्या डोक्यातून रक्त येऊ लागलं. इकडे विल्यमने सम्राटला एका लातेत आडवं केलेलं आणि
क्षितिजला आपल्या मागे अडवत त्याच्या समोर येत त्या सर्वांसमोर बंदूक ताणली.
सरळ एका माणसाच्या पायावर बंदूक चालवली. तसे बाकीचेही घाबरून पळाले. निघा नाही तर एकेकाला इथेच संपवेन. जाताय का? पुन्हा वाटेला गेलात तर सोडणार नाही, सांगून ठेवतो. थोडीशी दमदाटी करत विल्यम म्हणाला. तसे सगळे कारमध्ये जाऊन बसले आणि उलट्या पावली माघारी परतले. त्यांची कार निघून गेली आणि विल्यम क्षितिजकडे वळला. सर, काय हे, कशाला नादी लागलात त्यांच्या? म्हणालो होतो ना आत बसा, बघा केवढं लागलंय. आता कार्तिक सरांना काय उत्तर देऊ मी? कारमध्ये बसा बरं तुम्ही. तो कारचं मागचं डोअर त्याला ओपन करून देत म्हणाला. William, do you have handkerchief? अहो, हा घ्या, म्हणत त्याने क्षितिजच्या हातात लागलीच आपला रुमाल काढून दिला. कारमध्ये बसत क्षितिजने आपली जखम घट्ट पकडून ठेवली होती आणि एवढ्यात काय माहीत कुठून तरी धावत शिवराम तिथं आला. अहो काय झालं हे साहेब? मला कळलं हल्ला केला त्या मूर्खाने. त्या सम्राटने काही केलं तर नाही ना तुम्हाला? तो काही शहाणा नाहीये. अहो लागलंय, तुमच्या डोक्यातून रक्त येतंय. हो, आह, क्षितिज डोकं पकडून विवळत म्हणाला, कारण आता त्याचं डोकं ठणकू लागलेलं. शिवराम, प्लीज कार चालवाल का? मी सरांशेजारी बसतो, विल्यम म्हणाला. हो, चला तुम्ही इथून. त्या सम्राटचं खूप वाढलंय. तरी म्हणत होतो मी मामांना की ऐकत नाहीत ते कोणाचं.
काहीतरी पुटपुटत शिवराम ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. सर, तुम्ही ठीक आहात? डोळे मिटून जखम धरून बसलेल्या क्षितिजला विल्यम काळजीने विचारत होता. नाही यार William, it's hurting too much. तरी मी तुम्हाला म्हणालेलो ना की नका नादी लागू त्यांच्या, विल्यम बोलला आणि कार घराकडे वळवणाऱ्या शिवरामने ते ऐकलं. काय झालंय नक्की? तो स्वतःहून वाटे गेला आहे का कसं? अरे मागच्या वेळी अवनीताईंना त्याला त्रास देताना सरांनी पाहिलेलं, मग तेव्हा त्याला चांगलाच धुतलेला सरांनी, म्हणून आला असणार तो डूक धरून, विल्यमने सांगितलं. अवनीला त्रास देत होता, पण तसं बोलली नाही ती. कधी झालं हे सगळं? शिवरामने विचारलं. हेच मागच्या आठवड्यामध्ये, विल्यम म्हणाला. मागच्या आठवड्यात झालं, मग मला कसं माहीत नाहीये? पण नेमका काय मॅटर आहे रे हा अवनीचा आणि त्याचा? काही सिरियस आहे का? क्षितिजने त्यातूनही विचारलं. अहो लय खराब माणसं आहेत ती. त्याला आमची अवनी आवडली म्हणून तिच्याशी लग्न करायचंय. तिला नाही आवडत तो, नाही मामांना आवडतो. सरळ नकार दिलेला त्यांना, पण तसे ऐकले नाहीत म्हणून मागे काही दिवसांपूर्वी मंदिरात चोरी घडवून आणली त्या माकडाने आणि त्याचा आळ मामांवर घेतला. पूजा करतात ना ते तिथं, मग काय तो आळ माघारी घेतो म्हणाले, पण अवनीशी लग्न लावून द्यावं लागेल. मग काय करावीच लागली लग्नाची तयारी. पण अवनीला मंगळ आहे म्हणून वाचलं हे लग्न.
अवनीबद्दल असलेलं हे गुपित शिवरामकडून आज पहिल्यांदाच दोघांना कळत होतं.
म्हणजे? विल्यम आणि क्षितिज दोघंही एकदम म्हणाले, कारण त्यांना मंगळ काय असतो हे काहीच माहिती नव्हतं. आओ म्हणजे अवनीच्या लग्नपत्रिकेत मंगळ आहे हेच आधी दोघांची पत्रिका जुळवताना मामांनी सांगितलं, पण तेव्हा काही बोलले नाहीत त्याच्या घरचे. लग्नाची तयारी वगैरे झाली आणि मग ऐन मांडवात लग्न मोडलं त्याच्याच घरच्यांनी, आणि त्यामुळे तेव्हापासून बिचारीचं लग्नही ठरत नाहीये. तिच्या आयुष्याची वाट लावून अजूनही समाधान झालं नाहीये त्याचं. ओ it's strange. मग आता का मागे लागलाय तो तिच्या? क्षितिज विल्यमकडे पाहत म्हणाला. काय माहीत, तेच तर कळेना झालंय मला, म्हणत शिवरामने कारला ब्रेक मारला. तेव्हा क्षितिजच्याही घर आल्याचं लक्षात आलं. तिघेही लागलीच कारमधून उतरले आणि शिवराम अवनीला आवाज देत वाड्यात शिरला. अवनी, अवनी बाहेर ये, अगं औषध येऊन घे पटकन, साहेबांना लागलंय. क्षितिज विल्यम सोबत एव्हाना वाड्यात आला होता आणि अवनी धावतच तिच्या रूममधून बाहेर आली. तिची ती धावत येण्याची अगतिकता लगेचच दिसत होती. जणू ती एक प्रकारच्या उतावीळपणाने बाहेर धावत आलेली आणि समोर क्षितिजला पाहून जागेवरच थबकली. अ आलेच औषध घेऊन, म्हणत ती नजर चुकवत पुन्हा आतमध्ये निघून गेली.
साहेब तुम्ही बसा इथे, ती करेल मलमपट्टी, शिवराम म्हणाला. तिथं असलेल्या सोफ्यावर क्षितिज आणि विल्यमही बसला. काहीच वेळात अवनी बाहेर आली. दादा हे घे, ती फर्स्ट ॲड किट शिवरामच्या समोर पकडत म्हणाली. अगं माझ्याकडे काय देत आहेस, मला काय जमणार आहे, तू कर ना, शिवराम म्हणाला. मंजिरी, मंजिरी इकडे येतेस का? दादा तेवढं मंजिरीला हाक दे रे. अगं तिला कशाला, पाठव रे तू, म्हणत तिथेच साईडला ते बॉक्स ठेवून तिने त्याची जखम कापसाने पुसायला सुरुवात केली. शिवराम मंजिरीला हाक मारू लागला. मंजू, ए मंजू, बाहेर येतेस का? अवनी बघ काय म्हणते. इकडे अवनीला मघाशीच कळलेलं की क्षितिजला सम्राटने मारले. जेव्हा शिवरामला मघाशी खाली कोणीतरी धावत सांगायला आलं होतं तेव्हाच तिनं ते वरून ऐकलेलं आणि ती घाबरलेली. आता किती मारले आणि किती नाही या विचाराने तिला टेन्शन आलेलं, पण समोर त्याला पाहिल्यावर फक्त डोक्यावर जखम आहे पाहून तिलाही हायसं वाटलेलं. पण तरीही आता तिची आतल्या आत चिडचिड होत होती. म्हणून म्हणत होते त्याच्या नादीला लागू नका, पण नाही, आता घेतलं डोकं फोडून तेही हौसेने. मनाशीच म्हणत तिचं जखम पुसणं चाललेलं. ऐकलं नव्हतं त्याचा राग आणि त्याला लागल्याचं दुःख दोन्ही भावना ज्या बाहेर पडत होत्या.
तिच्या मनात होत्या
मनातल्या विचारासह कापसाने ती त्याची जखम पुसून घेत होती आणि त्याला तिथं टच होता जरा सल्लच. आ सॉरी, ती पुटपुटली. काय ताई मला बोलवलंस? मंजू एवढ्यात आली. इथे हेल्प कर ग, कधीची हाक मारते, यायला येत नाही पटकन. आता आली ना, बोल तर काय करायचंय. ही पट्टी पकड, नीट पकड ना मंजू. अगं पकडते ना, किती चिडचिड करत आहेस. मी चिडचिड करत नाहीये, कळलं ना, म्हणत ती पट्टी कट करत होती. चिडचिड करत नाहीयेस असं तुला वाटतंय, पण इथं सगळ्यांना कळतंय की तू किती चिडचिड करत आहेस, हो की नाही हो? मंजू म्हणाली आणि तिथेच असणाऱ्या क्षितिज आणि विल्यमलाही हसू फुटलं. तेव्हा हसणाऱ्या क्षितिजकडं तिचं लक्ष गेलंच आणि तिला आणखीन चीड आली. बघा, बरोबर बोलले ना मी, म्हटलं होतं ना, आता कसं वाटलं? ती तिला बारीक नजर करून खिजवत म्हणाली. मंजू तू ना माझं डोकं खाऊ नकोस, गप गुमाने मदत कर. अरे काय चाललंय अवनी तुम्हा दोघींचं? बघ ना दादा किती चिडचिड चाललीये तिची, विनाकारण माझ्यावर करते चिडचिड. वड्याचं तेल वांग्यावर. मंजिरी थोडी नाखुशीने अवनीकडे पाहत म्हणाली. तुला नसेल करायची तर मी करतो पट्टी, आण, शिवराम पुढे होत म्हणाला.
नको, करते मी. आता कुठे नरम होत ती म्हणाली. क्षितिजला मात्र हसू येत होतं तिच्या या वागण्याचं. एक क्षण लागल्याचं दुःख तर तो विसरूनच गेलेला. ती स्वतः पट्टी करते ही गोष्टच त्याच्या मनाच्या तारा छेडून जात होती. जणू लागलं तेही बरंच झालं असं वाटत होतं त्याला. तरीही तिची ही चिडचिड का चालू आहे हे काही त्याला कळत नव्हतं. आणि अवनी, सम्राटने तुला त्रास दिलेला बोलली नाहीस तू? ते की बरं मला या साहेबांनी सांगितलं. शिवरामनं नेमकाच विषय काढला आणि हे त्यांचं बोलणं झालंय हे लक्षात येताच अवनी अगदीच गंभीर झाली. अरे दादा, ते मी काय ते मामांना तरी बोललीस का? तो त्रास देतोय तर तू गप्प का राहतेस? मला कळत नाही. नाही अरे, राहून गेलं सांगायचं. तसंही बाबा काय करणार आहेत तुला माहिती नाही का? तिच्या गंभीर प्रश्नात उत्तरही डोकावत होतच. सो शिवराम ही गप्प झाला. पण काय म्हणत काय होता ग तो, ते तर सांग. सांगते रे नंतर, हे तर होऊ दे हातातलं, म्हणत तिनं मलम लावून कापूस त्याच्या कपाळावर लावला आणि त्याला पट्टी करू लागली. डोक्याभोवती पट्टी गुंडाळताना मधूनच तिच्या मऊ हातांचा स्पर्श व्हायचा आणि क्षितिजच्या मनात फुलपाखरं उडत होती. एकच गोष्ट वाईट वाटत होती, तिला त्याच्यासमोर काही सांगायचं नव्हतं असं दिसत होतं हे पाहून. यावरून नक्की ती काय विचार करते आपल्याबद्दल हा प्रश्नही त्याच्या मनात निर्माण झालेला. का दूरदूरपर्यंत तिच्या मनाच्या आकाशात त्याचं अस्तित्वही नव्हतं देवच जाणे. आणि मग तो एकटाच वेड्यासारखा नकळत तिच्याकडे असा ओढला का जातोय या विचाराने त्याचं त्यालाच आता विचित्र वाटत होतं. झालीये पट्टी करून, मंजू जाहे ठेवून या आतमध्ये, म्हणत अवनीने फर्स्ट ॲड बॉक्स मंजूच्या हातात दिलं आणि ती तो ठेवायला नाखुशीनेच आत निघून गेली. तसा क्षितिज ही त्या क्षणाला तिथून उठला. अ विल्यम, चल निघूया आता. सर, पण आता कुठे? कुठे काय, फॅक्टरीमध्ये? पण आता या अवस्थेत? सर आराम करा ना, विल्यम म्हणाला. नाही विल्यम, आपण इथं आराम करायला नाही आलोय, फॅक्टरीमध्ये जाऊ चल, म्हणत तो लगेचच कारकडे निघाला. सर माझा ऐका तर, सर सर तुम्ही आराम करा, हवं तर मी एकटा जाऊन आलो फॅक्टरीमध्ये, मग तर झालं. मागून विल्यम त्याच्या मागोमाग जात त्याला समजावत होता, पण तोपर्यंत क्षितिज कारजवळही पोहोचलेला. तो आता आराम करेल हीच अपेक्षा अवनीला सुद्धा वाटत होती, पण त्याला असं अचानक जाताना पाहून आपलंच काही चुकल्याचं गिल्ट तिला सतावू लागलेलं.
तिला उगाच अस्वस्थ वाटू लागलेला. आजचा पार्ट इथंच संपला. क्षितिजच्या मनात अवनीविषयी हळूहळू प्रेमभावना निर्माण होऊ लागली आहे. अवनीचं पण तसंच आहे का? हळूहळू कळेल. खरं तर तिलाही तर पहिल्या नजरेत तो आवडलाय, ही तर त्याच्याकडे ओढली जात आहे. पण बघूया ही गोष्ट ते दोघंही कधी स्वीकारतात. तर तोपर्यंत ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.